लागले. पुढचा कार्यक्रम पण आपल्याला एक कार्यक्रम पण ऐकायचा आहे, त्यासाठी एक चार कविता म्हणतो आणि दादू नको नको नको, प्रेम कवितेचं पण आपण नंतर सेशन करूया, कारण की आईच्या कवितांचं असल्या कारणाने मुद्दामून म्हणत नाही मी ते सगळं. तुझा हात परीस माझा लोखंडी गझुला, तुझा हात परीस माझा लोखंडी गझुला, हात परीस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला. तू मधाळ मधाची गोडी, तू मायेची दिवाळी, चूल पेटली पेटली तुझ्या नशिबी सदाची होळी. कोण्या येड्या सटवाईन तुझ करम लिवाल, तुझ जगन मरण चार भिंतीत चिनल. टाक टाकून गेली नाही वाटली तिला लाज, घरादाराच सार सार तुझ्या डोईवरी ओझ. सटवाईला विचारीन जाब काय दुश्मनी व होती, दिली साऱ्यांना आजादी. माय गुलामी तू होती, खूप सोसले तू आई, मिळो मला नवी वाट, व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट, व्हावी तुझ्याच नावान नव्या युगाची पहाट. तुझ्या कपाळीचा डाग माझ्या घामान पुसावा, तुझ्या कपाळीचा डाग आमच्या घामान पुसावा. नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा. मला ज्यांनी शिकवलं एमएला ते फमू शिंदे सरांनी खूप सुंदर लिहून ठेवलं की आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते ना तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठे ना नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई काय असते? गोठ्यातली गाय असते, वासराची माय असते, दुधावरली साय असते, लंगड्याचा पाय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई आई असते जन्माची शिदोरी, सरती नाही आणि उरती नाही. आई घरात नाही मग का हंबरतात गोठ्यातल्या गायी. आई आई घरात नाही मग का हंबरतात गोठ्यातल्या गायी. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं. जेव्हा ती घरात नसते ना, अंतकरणात कलबललेलं गाव असतं. जेव्हा ती घरात नसते ना, तेव्हा अंतकरणात कलबललेलं गाव असतं.
करोनाच्या कालखंडामध्ये डॉक्टरांनी सांगून टाकलं होतं, जिजाई जाणार आहे, तुम्ही तिला घरी घेऊन जा, तिची सेवा करा. पण त्याच्यानंतरही लेकरांनी 2 वर्ष जगवली. हे बळ लेकरांनी दिलं तिला, 2 वर्ष तिला जगवलं ना. आई ही असते. मुनव्वर राणा जे लिहितात ते बरोबर आहे की मेरी माँ को हिसाब नहीं आता, मैं एक रोटी मागता हूँ, दो देती है. माझ्या आईला नाशिकला ऍडमिट केलं होतं आणि तिच्या पुढेच डॉक्टरांनी सांगितलं की 8 लाख रुपये लागणार आहे, अजून ऑपरेशन करायचं आहे. तिचा आवाज तेव्हा गेला होता. भावंड सोबत होते. खरं तर डॉक्टरांनी तिच्या पुढे ते सांगायला नको पाहिजे होतं. डॉक्टरांना तरी काय माहित ना, तिला ऐकायला येत आहे. तिने माझ्यापेक्षा मोठ्या भावाला सांगितलं, भाऊला बोलव. मोठे दादा पळत गेले. ते म्हटले काय? म्हटले तुला आणि भाऊला बोलव. म्हटले भाऊ मीच नाही, म्हटले तू नाही, भाऊला बोलव. दुसरा भाऊ गेला, म्हटले बोल. नाही म्हटले भाऊला बोलव. लक्षात आलं की मला बोलवते आई. मी गेलो, म्हटलं काय झालं? मला तिने विचारलं खुनेनेच, किती पैसे तुझ्याकडे? म्हटलं चारी खिशे भरले आहेत. चल म्हटलं काळजी करू नको तू, आता म्हटलं आपण नेरूळला राहूया, तू काय आता इकडे राहू नकोस. पण आपल्या सगळ्या आई आहे ना, यांना माती सोडवत नाही है ना. आमच्याकडे ती जेल आहे ना, भारीवाली जेल, भारीवाली जेल. त्याच्यामध्ये आईला कोणला पण आपण आपल्या जागेवर निघून जायचं. ते तिला करमायचं नाही, तिला आया बाया सगळ्या पाहिजे ना सुखदुःख बोलायला. तर ती यायला घाबरायची खूप, यायची नाही. 8 लाख रुपये मुलाला लागणार आहे. मी तिला सांगितलं चिंता करू नको, आणतो पैसे मी. तिने रात्री महाराज जीव सोडला, माझे 8 लाख रुपये वाचवले. अशाही परिस्थितीमध्ये आई आहे ना लेकरांचा विचार करत असतात. त्या जर्जर होतात आतून, पण ते विचार करत असतात. मी बाहेर आलो आणि भावाने सांगितलं की आई गेली. त्या दिवशी ओळी लिहिली आम्ही, मध्येच सोडून जायचे जर असे हे होते आई, मध्येच सोडून जायचे जर असे हे होते आई, काय हवे अन काय नको ते का सांगितले नाही. समृद्धी ही सारी दिली तू काही मागितले नाही, समृद्धी ही सारी दिली तू काही मागितले नाही. का जाण्याची इतक्या लवकर सांग केली ना घाई, आई सांग केली ना घाई. उपवास केले किती तू, उपवास केले किती तू, मला पुण्य लाभले नाही. माझ्याच सावलीला का तू न जोडले आई, आई तुझी आठवण मी पुरता गहिवरतो.
आई तुझी आठवण मी पुरता गहिवरतो. निघून गेली गाय, निघून गेली गाय, आता गोठा हंबरतो, गोठा हंबरतो. सादळलेली साद चुकवते काळजाचा ठोका, सादळलेली साद चुकवते काळजाचा ठोका. बांध फोडून मुका राहिला वासराचा हेका, माय वासराचा हेका. दावणीचा गुंता होऊन धागा गुदमरतो. निघून गेली गाय, आता गोठा हंबरतो, गोठा हंबरतो. माझ्या भाळाचं चंदन तुझ्या पावलाची माती, माझ्या भाळाचं चंदन तुझ्या पावलाची माती. नाळ तोडून माय आपली काळ विझून गेला वाती, काळ विझून गेला वाती. डोळ्याला मी लावून पदर, माय पदर पांघरतो. फक्त माझ्या माय बहिणीच पदर नाही आहे, बापाला पण पदर असतो, तो दिसत नाही एवढा दृश्य आहे. वाटेला मी लावून डोळे, वाटेला मी लावून डोळे, पदर पांघरतो. निघून गेली गाय, आता गोठा हंबरतो, गोठा हंबरतो. आई तुझी आठवण मी पुरता गहिवरतो. निघून गेली गाय, आता गोठा हंबरतो, गोठा हंबरतो. एक ओवी, ती ओवी, ओवीच्या नंतर एक समारोपाची भैरवी म्हणतो थांबतो. आपण मला इथे बोलवूनच सहन करून घेतलं, आपल्या सगळ्यांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करतो आणि समारोप करतो याचा. पाणीयाच्या आधी बाई वळान बांधाव, पाणीयाच्या आधी बाई वळान बांधाव, भरताराच्या आधी बाई मरान मागाव, भरताराच्या आधी बाई मरान मागाव. आहे ओ मेली नार तिच्या नाकामधी नथा, आहे ओ मेली नार तिच्या नाकामधी नथा.
भरताराच्या आधी गेली डंका वाजवीत, भरताराच्या आधी गेली डंका वाजवीत. आई निघून गेली, बाप वेडापिसा झालाय. तो कोपीच्या बाहेर येतो आणि लोकांना विचारतो, कोण म्हणे सगुणा काल देवा घरी गेली, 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 अशी कशी जाईल ती राणी माहेराला गेली, अशी कशी जाईल ती राणी माहेराला गेली, राणी गेली माहेराला दोन दिवसाच्या बोलीवर, राणी गेली माहेराला दोन दिवसाच्या बोलीवर, उद्या होईल परती स्वतः आपल्या चालीन. जोड्या जोड्यान पाखर आले उडून घराला, जोड्या जोड्यान पाखर आले उडून घराला, परवानी एक साळू आली कोपीच्या दाराला, तुवा जोडीदार साळू कुठ गेला वरानात, तुवा जोडीदार साळू कुठ गेला वरानात, अशी उदास का झाली साळू एकलेपणात, साळू थांब साळू थांब थांब सगुने बरका, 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 कुठ शिकलीस भये असा चालण्याचा हे का, कुठ शिकलीस भये असा चालण्याचा हे का, दूर दूर आभाळात साळू उडून गेली, दूर दूर आभाळात साळू उडून गेली, काळजाचा बांधलेला बांध फोडून या गेली, काळजाचा बांधलेला बांध फोडून या गेली, बांध फोडून या गेली, बांध फोडून या गेली. आई जिजाईच्या स्मृतींना, पावन स्मृतींना विनम्र अभिवादन करतो आणि काळीच मैफिल इथं थांबवतो. धन्यवाद.